तर हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर अमेरिकेत आता सध्या वाजलेले आहेत सकाळच्या 9, तर इंडियामध्ये वाजले असतील 7:30 वगैरे. तर इथं मी आज बटाट्याचा पराठा बनवणार आहे. तर इथं मी 2 मोठे बटाटे घेतले होते. इथं छोटे बटाटे तर भेटतच नाहीत, तर त्याचे 4 भाग केले आणि कुकरला 3 शिट्ट्या करून त्याची सालं काढून घेतली. आणि इथं घेतलेली आहे कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची. हे सगळं मी बारीक ना चाकूने कट करून घेतले. तर ते 2 बटाटे मी आता व्यवस्थित हाताने असे मॅश करून घेतले आणि त्याच्यामध्ये टाकायला काही मसाले घेतलेत मी इथं. इथं जिरं घेतले थोडं आणि चाट मसाला, धनिया पावडर आणि इथं थोडंसं मिऱ्याची पावडर घेतली आणि इथं चवीपुरतं मीठ. तर ते सगळे मसाले आता इथे एकत्र याच्यामध्ये टाकले. आणि आता इथं आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची घेतले ते सुद्धा याच्यामध्ये ॲड केलं. तर आता हे सगळं मसाले मिक्स करून याचा मी गोळा तयार करून घेतला. तर इथं मी मीठ टाकून थोडंसं इथं पीठ अगोदरच मळून घेतलं होतं. तर इथं तुम्ही बघू शकता पिठाची गोळी छोटी घेतली आणि बटाट्याची गोळी मी मोठी घेतलेली आहे. आणि तुम्हाला जर का याच्यामध्ये हळद ॲड करायची असेल तर करू शकता, पण मला आवडत नाही त्यामुळे मी याच्यामध्ये ती टाकली नाही, स्किप केली आहे. ही तर मी काय केले, अगोदर ती थोडीशी रोटी अशी चपाती लाटून घेतली आणि त्याच्यावरती आता हे ठेवून हे असं फोल्ड करून घेणार आहे. मी एकाच हाताने मोबाईल पकडून ही रेसिपी शूट करते, त्यामुळे मला व्यवस्थित असं दाखवता येईना. पण जसं पण पराठा बनवायला घेतलाय मी तसं जसं व्हिडिओ शूट करता येईल तसं व्हिडिओ शूट करून मी तुम्हाला शेअर करत आहे, तर समजून घ्या. तर हे पोळपाटावरती ठेवूनच बघा, हे डायरेक्ट हे असं ओढून याच्यावरती असं फोल्ड केलेलं आहे मी, सिंपल आहे. त्यानंतर असं पिठामध्ये बुडवून थोडंसं हे खालीवर करून घ्यायचं याला, म्हणजे असं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि पोळपाटावरती ठेवल्यावरती थोडंसं असं सेट करून घ्यायचं. तर इथं बघू शकता तुम्ही, मी थोडासा अलटून पलटून पीठ लावून मस्त असा गोल लाटून घेतला आणि याची जाडी एवढी ठेवलेली आहे, जास्त पातळ पण नाही केलेला, कारण हा पराठा थोडा जाडच चांगला लागतो. आणि याच्यामध्ये कधी पण बटाटा घालताना ना कधी खिसून घालायचा नाही, असाच मॅश करून घालायचा, म्हणजे थोडाफार अधूनमधून हिरवी मिरची, कोथिंबीर आणि बटाटा सुद्धा दिसतो. तर आता इथं पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे मी. तर हा पॅन नॉनस्टिकचा आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये तेल किंवा तूप काहीही टाकले नाही, डायरेक्टली हा पराठा याच्यामध्ये टाकलेला आहे. तर आता थोडा सेट झाल्यासारखा वाटत आहे मला, थोडीशी पलटी मारून घेते. आणि पराठ्याला लावण्यासाठी इथं मी तूप घेतलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर लावू शकता, नाही तर तेल घेतलं तरी चालेल. तर थोडंसं थंडीमुळे ते आळलेलं आहे.
तूप व्यवस्थित असं एका बाजून लावून घेतलं. आता पलटी मारून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, याला मॅश करूनच बटाटा वापरलेला आहे मी, तरीसुद्धा किती छान असा फुललेला आहे पराठा. आणि बटाट्याच्या पराठ्याला तूप लावताना कधी कंजूशी करायची नाही, फुल तूप लावायचं म्हणजे खूपच छान टेस्ट येते. तर हा पराठा मी व्यवस्थित असा दोन्ही साईडून असा अलटून पलटून भाजून घेतला. आणि इथं मी पराठा काढण्यासाठी टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि खाली प्लेट. तर बघा, मस्त असा पराठा आपला बनवून तयार आहे. तर अशाच पद्धतीने मी इथं सगळे पराठे बनवून घेतले. सगळे म्हणजे मला वाटते 7 ते 8 बनलेले आहेत, आमच्या दोघांपुरते खूप झाले. आणि सोबतच इथं फौजींनी दही आणलेलं आहे आणि आचारसुद्धा आहे. तर इथं आता मी 2-3 पराठे खाण्यासाठी घेतल्यात, सोबत थोडं दही घेतले आणि थोडं लोणचं घेतले. तर या सर्वांनी नाश्ता करा.